आजीच्या बटव्यातून आलेली ही पाककृती आहे. रेसिपीचं नाव आहे मेतकूट. आजही जेवणामध्ये आनंद आणि पोषण हे मेतकूट घेऊन येतं. मेतकूट म्हणजे भाजलेल्या डाळी, तांदूळ, जिरे, हिंग, हळद, मेथ्या आणि बाकीच्या मसाल्यांचे खास मिश्रण. हे मिश्रण एकदम बारीक वाटून तुम्ही वर्षभर साठवण करू शकतात. गरमागरम भातावरती मेतकूट हे अप्रतिम लागतं. इथे सगळं प्रमाण हे मी एका वाटीने घेतलेलं आहे. एक वाटी चण्याची डाळ आहे, अर्धी वाटी तांदूळ आहे, पाव वाटी उडदाची डाळ आहे आणि पाव वाटी मुगाची डाळ आहे. मेतकुटाचे जे प्रमाण आहे हे खूप ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे घेतलं जातं, पण माझी आई ज्या पद्धतीने करायची तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जास्त प्रमाणामध्ये जर करणार असाल तर तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर सुकत टाका आणि मग घ्या. इथे मी तांदूळ न धुता फक्त स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता इथे थोडे सुके मसाले घेतलेत, ज्यामध्ये आपण धने, जिरे, मोहरी, मेथी, मिरी, वेलदोडे, बरोबरीने आपण घेतले हिंग, लाल मिरची पावडर तिखटाची, हळद आणि सुंठ पावडर घेतलेला आहे. आता कढाईमध्ये सुरुवातीला आपण तांदूळ खमंग भाजून घेणार आहोत. तांदूळ फक्त जे आहेत आपण खमंग वेगळे भाजून घेणार आहोत आणि मग बाकीच्या सगळ्या डाळी एकत्र करून भाजणार आहोत. जेव्हा पण तुम्ही भाजत असाल गॅसची फ्लेम ही मंद ठेवा, म्हणजे तांदूळ हे छान खरपूस आणि खमंग भाजून होतील. तांदूळ भाजून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. गरमागरम जर काढले तर प्लेटला खूप वेळा वाफ लागते, त्यामुळे एक नॅपकिन टाका आणि त्याच्यावरती हे तांदूळ काढून घ्या. आता सगळ्या डाळी मी एकत्र घेतल्या आहेत. एक वाटी आपण चण्याची डाळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण घेतले मुगाची डाळ आणि घेतलेत उडदाची डाळ. आता हे प्रमाण थोडं कमी होतं म्हणून सगळ्या डाळी मी एकत्र केल्या आहे, पण जास्त प्रमाणामध्ये जर करणार असाल तर सगळ्या डाळी या वेगवेगळ्या भाजून घ्या. डाळीसुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायच्या आहेत. हलकाशा त्याचा रंग जो तपकिरी आला पाहिजे आणि खमंग असा किचनमध्ये वास आला पाहिजे. डाळी पूर्णपणे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 टेबलस्पून घेतले होते धने, 1 टेबलस्पून जिरे घेतलेला आहे, 5 ते 6 वेलदोडे घेतलेला आहे, त्याचबरोबरीने 1 टीस्पून मिरे घेतलेले आहेत, 1 टीस्पून घेतलेला आहे मोहरी आणि 1 टीस्पून घेतले मेथीदाणे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आपल्याला सगळे मसालेसुद्धा खमंग भाजून घ्यायचे आहेत. डाळी भाजून झाल्यानंतर शेवटला आपण हे सगळे गरम मसाले त्यातच एकत्र करून भाजून घेणार आहेत. भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये तांदूळ काढले होते त्याच्यावरतीच ह्याला काढून घेऊया. आता यावेळी गॅसची फ्लेम बंद आहे, पण कढई आपली गरम आहे. आता या कढईमध्ये बाकी ते मसाले टाकूया. 1 टीस्पून घेतलेला आहे हिंग, 1 टेबलस्पून घेतलेला आहे लाल तिखटाची मिरची, 1 टीस्पून हळद आहे आणि 1 टीस्पून घेतलेला इकडे मी सुंठ. सुंठ घातल्यामुळे मेतकूट जे आहे हे बाधत नाही. आता सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरला आपल्याला एकदम फाईन पावडर करायची आहे. ज्या पद्धतीने पीठ एकदम फाईन असतं त्याच पद्धतीने याला आपण मिक्सरला एकदम फाईन वाटून घेणार आहोत. हवं असेल तर तुम्ही त्याला चाळून सुद्धा घेऊ शकता. माझ्या मिक्सरला सहज हे एकदम फाईन होतं, त्यामुळे मी चाळून घेतलं नाही आहे. आता बाकीचे मसाले पण टाकूया आणि परत एकदा मिक्सरला फिरून घेऊया. यामध्ये मीठ मी 2 टेबलस्पून घातलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मेतकूट हे गरमागरम भाताबरोबर किंवा नुसत्या ताकामध्ये किंवा दह्यामध्ये कांदा घालून मेतकूट जर घातलं तर अप्रतिम लागतं. तयार झालेलं मेतकूट 2 ते 3